मित्रांनो आता आपण एक खूपच पुरातन असं शिवालयाला दर्शन देणार आहे हे वणीच्या गडावरचे हे जे तळे या तळ्याच्या गडाला या बाजूने आहे तर आपण आता इथल्या शिवालयाला दर्शन पण देणार आहे तर ही जी मंदिर आहे हे हेमाडपंथी सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे अर्धनारीड हे हेमाडपंथी टेम्पल हा हेमाडपंथी सिद्धेश्वर सिद्धेश्वर हां तर खूपच लवकर तुम्हाला मी या मंदिराच्या दर्शनासाठी जाणार आहे आपण तर मित्रांनो फायनली आपण वणीगडावरील अतिप्राचीन असं हेमाडपंथी श्री सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे त्या मंदिराला आपण आता दर्शनाला भेट देणार आहे या मंदिराचं जर तुम्ही आर्किटेक्चर बघितलं तर खूप सुंदर असं या मंदिरावरती कामकाज केलेलं आहे आणि इतकं जुनं मंदिर आज आपल्या परिसराला लाभलेलं आहे ही खूप मोठी गोष्ट आहे तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात आपल्या पाठीमागे जे प्राचीन असं हेमडपंथी काळातील सिद्धेश्वर महादेवाचं पुरातन मंदिर आहे आणि या मंदिरावरती जे तुम्ही नक्षिका मोगरे जे बघताय हे खूपच अतिप्राचीन आहे आणि या मंदिराचं दर्शन आता आपण घेणार आहे तर अशा स्थानांची खरं तर काळजी घेतली गेली पाहिजे तुम्ही बघू शकतात सिद्धेश्वर महादेवाचं हे खूपच हेमडपंथी काळातील प्राचीन मंदिर 아, <sug> 녕하세요이 <sug> <sug> <tôi>